सतीश उर्फ khokya Bhosle या सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती बीडच्या शिरूर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे तीन गुन्हे दाखल झाले होते. सुरुवातीला सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती एका व्यक्तीला बॅटने अमानुष मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आला आणि या व्हिडिओनंतर जे की पोलीस सुमोटोनुसार गुन्हा दाखल झाला बीडच्या शिरूर तालुक्यामध्ये. ज्या व्यक्तीला मारहाण झाली होती तो व्यक्ती बुलढाणा जिल्ह्यामधील सिंदखेड राजा येथील होता. मात्र संपूर्ण प्रकरणानंतर पाहायला गेलं तर एक महत्त्वाचं म्हणावं लागेल आपल्याला की ज्या सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती नंतर ढाकणे पितापुत्रांना अमानुष मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झाला. एकंदरीत पाहायला गेलं तर बावी येथील ढाकणे पितापुत्र जे की त्यांचं शेत शिवार आहे, बावी शिवारामध्ये काही हरणाची किंवा काही प्राण्यांची तस्करी करण्यासाठी एक जाळं लावण्यात आलं होतं. ते जाळं आमच्या शेतामध्ये का लावलं म्हणून काही लोकांना विचारपूस केली आणि त्याच्यानंतर त्या लोकांनी मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये सतीश उर्फ खोक्या भोसलेचं नाव समोर आलं. त्याच्यानंतर सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरी वन विभाग आणि त्याचबरोबर शिरूर पोलिसांनी एक रेड केली, जे की तपासाकामी चौकशी कामी ती रेड होती. आणि त्याच ज्या घरासमोर तहसीलसमोर सतीश उर्फ खोक्या भोसलेचं घर आहे त्या घरामध्ये एक काही प्राण्यांचं त्याचबरोबर काही इतर पक्ष्यांचं तस्करी करण्यासाठी म्हणा किंवा पकडण्यासाठी ते जाळं असेल, काही मांस असेल आणि विशेष पाहायला गेलं तर तस्करी करण्यासाठी लागणारे हत्यारं असतील ते आढळून आले होते. मग वन्यजीव प्राणी अंतर्गत जो गुन्हा आहे तो सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती दाखल झाला. दुसरीकडे पाहायला गेलं तरी वेगवेगळ्या स्वरूपाचे तीन गुन्हे दाखल झाले. वन एक वन विभागाचा असेल, दोन शिरूर पोलीस स्टेशनमध्ये असतील, अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये सतीश उर्फ खोक्या भोसलेचं नाव समोर आलं. त्याच्यानंतर त्याच्या इंस्टाग्रामवरून काही रील असतील, काही पैसे उधळतानाचे व्हिडिओ असतील किंवा काही धमकावण्याचे व्हिडिओ असतील ते समोर आले गेले. आणि सतीश उर्फ खोक्या भोसलेचा गॉडफादर कोण आहे, राजकीय वरदहस्त कोणाचा आहे हे देखील नाव समोर आलं गेलं. जे की भाजप आमदार सुरेश धस यांचं तो कट्टर समर्थक आहे किंवा समर्थक असल्याचे समोर आलं गेलं. मात्र संपूर्ण प्रकरणानंतर सतीश उर्फ khokya Bhosle जेलमध्ये गेला, काही काळ त्याने जेलमध्ये काढला गेला. मात्र सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या जे जे की शिरूर असेल किंवा वन विभागांतर्गत असेल ते जे गुन्हे दाखल होते त्या गुन्ह्याअंतर्गत त्याला जामीन मिळालेले आहे. जे की सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरी काही मांस आढळलं होतं, वन्य प्राण्यांची तस्करी करण्यासाठी ते जाळं आढळलं होतं, हत्यार आढळले होते. या संपूर्ण प्रकरणावरती जे की बीडच्या शिरूर येथील प्रथम दंड न्यायाधिकारी यांनी सतीश उर्फ khokya Bhosle याचा जामीन मंजूर केलेला आहे. त्यांचं जे वकील आहेत धसे यांनी काम बघितलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून हे प्रकरण जिल्ह्यासह राज्यामध्ये चर्चेला गेलं होतं. विशेष पाहायला गेलं सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती जे अनेक वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल होते आणि त्याच अंतर्गत सतीश उर्फ खोक्या भोसलेला आता जामीन मिळालेले आहे आणि तो आता न्यायालय न्यायालयीन कोठडीमधून आता जामिनावरती बाहेर येणार आहे. मात्र ज्या सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल होते, मग धाकणे पुता पुत्रांना मारहाण असेल किंवा बॅटने अमानुष मारहाण असेल, तर वेगवेगळ्या स्वरूपामध्ये सतीश उर्फ khokya Bhosle बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये होता. आता विशेष पाहायला गेलं तर त्याच भोसलेला आता जामीन मंजूर झालेला आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराडचं नाव समोर आलं आणि त्याच्यानंतर दुसरं प्रकरण कोणतं असेल तर हे सतीश उर्फ खोक्या भोसलेचे प्रकरण देखील महाराष्ट्राने पाहिलेलं आहे किंवा ते प्रकरण चर्चेला गेलेलं आहे. मात्र त्याच प्रकरणामध्ये आता सतीश उर्फ खोक्या भोसलेला बीडच्या शिरूर येथील प्रथम नंद दंड न्यायाधिकारी यांनी जामीन मंजूर केलेला आहे आणि त्याच जामिनावरती आता सतीश उर्फ khokya Bhosle बाहेर येणार. नक्कीच सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या प्रकरणामध्ये आणखी काय नवीन अपडेट समोर येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.